कर्जतमधून एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. मुंबई पोलिसांनी कर्जतमधील कशेळे हद्दीतील एका फार्म हाऊसवर छापा टाकलाय. आश्चर्याची बाब म्हणजे या फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाच्या नावाखाली ड्रग्जची निर्मिती केली जात होती. पोलिसांनी या प्रकरणात 6 जणांना अटक केली आहे. मुंबई पोलिसांच्या टीमने मोठी कारवाई केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील कशेळे हद्दीतील सावली फार्म हाऊसमध्ये मुंबई पोलिसांनी छापा टाकलाय. या फार्म हाऊसमध्ये ड्रग्ज फॅक्टरी सुरू असल्याचं समोर आलंय. फार्म हाऊसमध्ये शेळी पालनाचा व्यवसाय सुरू आहे असं भासवण्यात आलं, पण तिथे ड्रग्जची निर्मिती केली जात होती. या प्रकरणात विक्रेत्यापासून उत्पादकापर्यंत 6 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच सुमारे 25 कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा आणि ड्रग्ज तयार करण्यासाठी वापरण्यात आलेलं साहित्य देखील जप्त करण्यात आलंय. मुंबईतील पूर्व उपनगर नशामुक्त करण्यासाठी विशेष अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन करण्यात आलंय. पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी या पथकाची स्थापना केली आहे. एका ड्रग्ज प्रकरणात कर्जत येथे MD ड्रग्जची निर्मिती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीने कर्जतमध्ये दाखल झाले. कर्जतच्या सावली फार्म हाऊसविषयी त्यांना माहिती मिळाली. शेळी पालनाचा व्यवसाय असल्याचे दाखवून तेथे ड्रग्ज तयार केलं जात होतं. पोलिसांनी या फार्म हाऊसमधील हालचालींवर नजर ठेवली. त्यानंतर या फार्म हाऊसवर छापा टाकण्यात आला. फार्म हाऊसमध्ये एक फॅक्टरी सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. तिथून 11 कोटींचं MD drugs जप्त करण्यात आलंय. तसेच सुमारे 1 कोटीचा कच्चा माल देखील जप्त करण्यात आला. मुंबई पोलिसांनी मार्च महिन्यात चेंबूरमध्ये ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली. त्याच्याकडे 45 ग्रॅम MD drugs सापडले. ड्रग्ज त्या तरुणापर्यंत कसे आले याचा तपास पोलिसांनी सुरू केला. त्यानंतर ड्रग्ज विक्रेत्यापासून ते पुरवठादारापर्यंत पोहोचले. पुढे मग तस्करी करणाऱ्यांपासून ड्रग्जची निर्मिती करणाऱ्यांपर्यंत पोलीस पोहोचले. सध्या या प्रकरणात 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणात आणखी काही जणांना अटक होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Like, comment, share and subscribe.